मी सौ शैला शिवाजी वामन इयत्ता पहिली ते चौथीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. आपणास माझे कविता गायन आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील कवितांचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील.
ध्यास गुणवत्तेचा शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती Shivaji Waman.
आज मी सादर करत आहे इयत्ता दुसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता हिवाळा. कवी आहेत अनंत कांबळे.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे निळे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, ऊसाला लागलेत लांब लांब तुरे. ऊसन शेंगा चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडार तो चौखूर गाईचा गोऱ्हा. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे निळे. शेकत बसलेत डोंगर निळे निळे. शेकत बसलेत डोंगर निळे निळे.
मी गायलेल्या कविता आपल्याला आवडल्या असल्यास आमच्या चॅनलला जरूर भेट द्या किंवा खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचे लिंक्स दिलेले आहेत, तिथून त्या आपण पाहू शकता.